कामगारांना देतो. अरे तुझ्या आई वडिलांना पण बघतो ना मी.
बघतो?
हा.
काय बघतो? कसलं कार्टून आहे हे? एकशे चार एकरचा मालक आहे म्हणतो आणि त्याचे कपडे आमच्याकडे तर असं गरीब पण नाही घालत.
काय रे भाऊ, किती दिवस जमून ठेवी तो?
काय म्हणतो बाबा?
कवाय लग्न तुझं?
आलंय जवळ आता.
हा?
काय नाही, गाय गाय करून तरी काय.
अरे मागून येऊन ह्याला पोरग झालं लग्न होऊन तरी तुझं लग्न नाही.
बघ आईला
मला बी होईल कधीतरी.
लयच गाळ माटा आहे तू, उरक लवकर.
का गाळपण असतं काय?
गडी आला बघ इकडून, नवरदेव नवरदेव आला.
कोण? लगा लगा या या बघादार या.
या या या.
काय महादेवाच्या दऱ्यात बोळाचं दर्शन होतंय पण तुमचं व्हाय ना आजकाल.
लय काम चालू आहे युवराज भाऊ.
असं काय काम करता तुम्ही?
लागवड चालू आहे, खत आणून दे, मजूर बघ.
कशाची लागवड?
अरे ती कांद्याच लागवड चालणार आहे.
अच्छा, ला कांद्याची होय. मला वाटलं
त्यात माझं म्हातार,
काय असतं कुठं कुठं काही लोकांचं.
त्यात माझं म्हातार पोरगी बघायला गेलतो मी पुण्याला.
हा काय सांगतो, कशी वहिनी?
लयच खतरनाक बर का, नादच नाही करायचा, असं वाटायचं लगेच गोड्यावर बसावा.
हा एवढा गोडा उफळ्या मारतोय काय तुझा?
अरे भाऊ लयच खुश दिसतोय गोड्यावर बसल्यावानी.
एखादी शिव उदाळा पांदिनी तर काय करायचं?
होय. काय काय म्हणले रे वहिनी?
हा?
काय काय म्हणले वहिनी?
बरीच बोलली बर का, तिची विचारच लय वेगळे रे, लयच हाय फाय बोलत होती म्हण.
कोणची विचार आहे तिची अशी? काय शिकली ती? इतकं शिकली?
अरे तिची एमटेक झालं म्हण.
अच्छा अच्छा, लवकर सांग ना, मला वाटलं इतकी शिकली म्हणल्यावर काय आकडे इतक्या लांब आहेत.
अरे एमटेक म्हणजे काय थोडं शिक्षण झालं काय? आपल्या श्रीगोंद्यात बी कोणी शिकलेलं नसेल.
काय सांगतो?
मग लय मोठी पदवी आली एमटेक म्हणजे.
लयच भारी का ती.
मग अरे लय भारी.
आणि मग काय आता काय तिला इकडे काय नांगूर धराय आणायचंय काय?
<laughs>
तू वड पुढं ती धरीन माग. चल.
सागर भाऊ, आपल्याला लय शिक्षणाचं काय करायचंय? अरे एकशे चार एकर शेती भाऊ आपल्याला, मग एवढी कोणी सांभाळायची?
काय जॉबला आहे का ती?
हा एम एन सी सी काहीतरी कंपनीत म्हणत होत राव ती.
अरे मल्टीनॅशनल कंपनी म्हणते त्याला, मोठ्या कंप मग किती पगार आहे तिला?
लयच भारी असतं का? काहीतरी सत्तर ऐंशी हजार पगार म्हणत होती.
सत्तर ऐंशी हजार लपड धुपड असं ना कुठंतरी.
काय सांगतो,
एवढा पगार म्हणला ना पोरीची लपडे असतात.
अरे त्या सत्तर ऐंशी हजाराला काय करतो? अरे एका महिन्याची कांद्याची पट्टी आली तर दीड लाख रुपये होत्यात.
मी बी तिला तीच म्हणत होतो ना, एवढा पगार तर आम्ही आमच्या कामगारांना देतो म्हण, मजुरांना.
मग काय तर
हा कवा कवा पटी येत नाही ती गोष्ट वेगळी, पण होतो झटका वर्षात एकदा तरी.
वेगळी.
खायला मागवतात कधी कधी.
पण तसल्या पुरीला जरा चाच पडूनच बघावा मी म्हणतो. कसं?
एवढ्या पगारावाली म्हणल्यावर.
तसलंच झालं म्हण. ती विचारली मला लव्ह मॅरेज करायचं का अरेंज मॅरेज. मी म्हणलं ना त्याला, म्हणजे लफडं का?
हा.
ती काय म्हणली माहिती का?
हा.
त्याला लफडं नाही म्हणत भाऊ, त्याला प्रेम म्हणतात.
मग
मला शिकिती ती मला.
अरे ती आम्ही म्हणावा चालता चालता होत आमचं. येडपट आहे का रे ती प्रेम करती पिक्चर मध्ये असतं तसलं काहीतरीच राहू ग.
मग काय तू?
बर मला एक सांग, तू तिथं गेल्यावर तू गेल्यावर तुला चहा विचारला का डायरेक्ट ही विचारलं?
कॉफी प्यायची म्हटली का ती.
अच्छा, मला वाटलं डायरेक्ट, कारण आजकालच्या पुरीत ना शनिवार रविवार I T company मधल्या पब मध्ये जात्यात आणि दोन दोन हजाराची दारू पेत्यात आणि अशा नाचत्यात तरी.
अरे पब म्हणजे काय असतं नेमकं ती?
तिथं लय भारी मजा असती.
मग ती उघड्या नागड्यान बाया नाचत्यात ती वय.
हा आता कसं बोलला, कळतंय कळतंय ह्याला बी. मला वाटतं युट्यूब वर बघतो का काय काय नू दार्यावर गेले हो लय चालू आहे राव ही.
अरे जरा जपून राह बर का. हा हा, बघितलं होतं का मी एकदा.
अरे ह्या- ह्याला काय कमी आहे? एकशे चार एकर जमीन आहे, बाप त्याच्यावरच आहे पेशल.
हा लागा खरंय.
म्हणजे काढतोय इकायला ही सगळं, आता ठेवीत नाही ह्यो. आणि ह्याचा बाप रोज त्याचं दांडकं घेऊन काढतोय त्या खोऱ्याचं आणि ह्याच्या मागं पळतोय.
तुला विचारलं का नाही बायको कशी पाहिजे काय?
हा म्हण, मला पण विचारलं तिने.
मग
मला म्हणली ती कशी बायको पाहिजे काय. मी म्हणलं तिला सरळ सरळ, माझ्या आई बापाला सांभाळलं पाहिजे, मला जीव लावलं पाहिजे, बस.
हा हा
कसली दिसायला
लयच गोरी.
आईला गोऱ्या बायाला बळबळला काही.
याच काय येळला केळण वनवासाला सीताफळ.
तिला म्हणलंय बरं का मी सात आठ वेळा भेटू म्हणून. बघू काय होतंय आता. येतोय तिचा फोन, मग बघू.
नाही तुला एकर ही काय लावलं तर तिथून पुढं सात आठ येळात शंभर टक्के काम होणार तुझं बघ.
अरे जाऊ दे, ह्याला सगळं शहरातलं माहिती होईल सगळं. असं तरी आपल्याला काय माहिती आहे तेव्हा?
मग काय ते
ह्याच्या नादाने आपल्याला तरी कळेन जरा.
नाही तर पीएचडीच करावं लागत माहित काय बोलतय ला काही आज कुठं असतंय. बरं आता मला एक सांग, लग्न झाल्यावर तू गावाकडेच राहणार का पुण्याला जाणार?
आपलं एवढं सोडून जमतं का? एवढी शेती एवढं सगळं सोडून जमन का? तिलाच बघावं लागन ना.
तिला हित असा उन्हाळ्याच्या घरात असा नांगोर धरायचा कच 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 सहा बैली आणि तिला माग काशे असायला लावायच्या. येडाय का तू? एकशे चार एकर जमीन
अरे तिला म्हणलं मी सरळ सरळ, शनिवार रविवार आपण मधून मधून ट्रिप मारत जाऊ की मग.
पुढं
पबला.
अरे शहरात ते लय हवस आली तर जायचं आपलं कधी मध्ये शनिवार रविवार शहरात.
आणि तू काय करणार तिथं जाऊन? नाचणार
बायको नाचाने हो बघ ना.
म्हणजे बायको नाचर तू बघ असा उभा राहून काय धंदा.
लय लईच भारी नाचती.
अरे भाऊ, विचार करून कर भाऊ, कोणची गोष्ट एकदाच असते आयुष्यात. तो लय अवघड दिसतोय भाऊ याचं आपल्याला तर, आहे ना?
ती जर पुण्याला जॉब करायची म्हणलं तर तुला पुण्याला जर राहायला जावं लागल.
आपल्या चेन्नई समाज भाऊ एवढं राजभाऊ घर जावाय म्हण.
कस काय?
इथं एवढं कोणी बघायची एकशे चार एकर शेती? नाही बाबा, तिच्या बापाच फोन येईन तेव्हा बघू पुढचं पुढं. आपल्या चेन्नई व्हायचं हे सगळं.
पुढच्या बारचीने आम्हाला घेऊन जा बघायला, मग
आम्ही
जास्त
बघू आपण काय होईल ते होईल.
आम्ही सांगतो बरोबर.
होय का? का हे कर भाऊ, आई बापाला सोडून जाऊ नको कुठं.
नाही नाही, तुझं खरं आहे, नाही जाणार भाऊ.
हं? होय.
अरे वावर आहे तर भाऊ पावर आहे, काय त्याचं घेऊन बसला होय, ही नाही तर दुसरी,
हा. अरे पोरींच्या नादाने लय लय भितारल्यात आतापर्यंत अशी. जरा विचार करून कर कोणची गोष्ट करायची असली तर.
करणार भाऊ, आपलं एवढं कोणी बघायचं?
हम्म, आहे का नाही?
मग काय ते.
अरे गांधीजींनी पण सांगितलं खेड्याकड चला, येडाबेडा झाला का जाऊ नको, घर जावाय होऊ नको तिकडचा, इकडचीच करायची आपली खेड्यापाड्याची.
नाही नाही.